हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आपण अलिबागला आलोय आणि सर्वांनाच माहिती आहे एक पावसाची सर येऊन गेली आहे आणि बाजारात हे बघा असे ह्या शेवळ्याच्या जुड्या आपल्याला दिसू लागल्या. ह्या शेवळ्याच्या भाजीबरोबर ही बोंडग्याचा पाला देखील असतो. तर आज आपण शेवळ्याची भाजी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहोत. तर चला मग भाजीसाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स बघूया. शेवळ्याची भाजी बनवण्यासाठी ह्या बघा, ह्या आपण 5 जुड्या शेवळ्याच्या घेतल्यात. इकडे ह्या अशा शेवळ्याच्या जुड्या असतात आणि हा बोंडग्याचा पाला असतो, हा त्याच्याच बरोबर दिला जातो. जर मुंबईला घेतलात तर कधी कधी आपल्याला ती काकड्याची फळं असतात ना, जी आवळ्यासारखी गोल अशी दिसतात, ती पण असतात. जर ती नसली तर हा पाला आपण यूज करायचा आहे. नंतर त्यासाठी आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, ही तेजपत्त्याची पानं, थोडंसं हिंग यूज करणार आहोत, आलं लसूण क्रश 2 चमचे यूज करणार आहोत, 1 चमचा हळद, 2 चमचे हा घरचा agrikoli मसाला, अगदी अर्धा चमचाच गरम मसाला. नंतर हा चिंचेचा कोळ घेतलाय, चमचाभर चिंच आपण ही पाण्यात भिजत ठेवलेली. चिंच घातल्यावर गूळ तर आवर्जून घालतोच, म्हणून चमचाभर गूळ देखील घेतलंय. गार्निशिंगसाठी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, 3 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. नंतर ह्या भाजीसाठी आपण नेहमीचंच वाटण, हे बघा सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय, आल्याचा तुकडा आणि हे लसणाच्या पाकळ्या यूज करणार आहोत. नेहमीचंच आपलं हे सुकं खोबऱ्याचं वाटण असं पाणी न घालता हे वाटण आपण यूज करणार आहोत. सर्वात आधी हा बोंडग्याचा जो पाला आहे हा मी बाजूला ह्या प्लेटमध्ये ठेवते. नंतर हा धुवून आपण बारीक चिरून घेणार आहोत. नंतर शेवळे साफ कसे करायचे ते मी दाखवते. हे बघा, हा एक शेवळा घेतलाय, वरचं ह्याचं साल आपण काढून घ्यायचं आहे. तुम्ही जर खोबऱ्याचं तेल लावलं हाताला तरी चालू शकते, कारण का सर्वांनाच माहिती आहे हे जे शेवळे असतात हे खूप खाजरे असतात. हे असं वरचं साल काढून घेतलं का हा बघा, हा जो पार्ट आहे ना आतला दिसतो तुम्हाला, ऑरेंज कलरचा हा जो पार्ट आहे ना हा आपण काढून घ्यायचा आहे. हा लाईट येलो कलर आहे, हा ठेवला तरी चालतो, पण हा जो ऑरेंज कलरचा पार्ट आहे ना हा खूप खाजरा असतो, त्यामुळे इथूनच आपण हे बघा हे असं फेकून देणार आहोत आणि हे आपण शेवळ्याची हा भाग घेणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व शेवळे मी साफ करून घेते. काही हे बघा असे अगदी लाईट येलो कलरचे असतात. हे बघा, ह्याचा पण हा वरचाच भाग आपण काढून घ्यायचा आहे. आणि हे बघा इथे थोडा हा लाईट ग्रीन कलर आहे, जो त्याचा डार्क ऑरेंज होता ना. आता हे पण असेच कट करून घेऊया आणि असेच सर्व शेवळे मी साफ करून घेते आणि पाण्यात टाकते.
हे बघा, काही शेवळे अशा कलरचे देखील निघतात, पण हे पण चांगलेच असतात फ्रेश, म्हणजे हे पण तुम्ही वापरू शकता. हे बघा, सेम तसंच हा आतला जो येल्लो पार्ट आहे तो टाकायचा आहे आणि हा पूर्ण पार्ट आपण यूज करणार आहोत. हे बघा, सगळे शेवळे आपण साफ करून घेतलेत, तुम्ही बघू शकता. आता हे स्वच्छ धुवून मी ह्या नॅपकिनवर काढून घेणार आहे आणि एकदम कोरडे होईपर्यंत पुसून घेणार आहे. ही पानं आहेत ही पण आपण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेणार आहोत. हे बघा, हे शेवळे आपण धुवून स्वच्छ पुसून घेतलेत. आता ह्याला आपण चिरून घेणार आहोत. असे हे गोल गोल चिरून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने सर्व शेवळे मी चिरून घेते. असं पण तुम्हाला सर्वांना एक टीप देते का ज्या पण ह्या पावसाळ्यात किंवा पावसाळ्याच्या आधी ज्या रानभाज्या येतात त्या आवर्जून आपण खायला हव्यात, कारण का त्या खूप पौष्टिक असतात, त्याच्यात खूप कॅल्शियम वगैरे असते. त्यामुळे तुम्ही पण खा आणि मुलांना पण आवर्जून ह्या भाज्या खायला घाला. अशा पद्धतीने थोड्या थोड्या करून आपले हे सगळे शेवळे कट करून झालेत. आता ही पानं पण मी कापून घेते आणि एका बाजूला कढईत तेल गरम करत ठेवते. हे बघा, चुलीवर आपण ही कढई गरम करत ठेवले. ह्यात आपण 3 टेबलस्पून एवढंच तेल घालणार आहोत. आणि सर्वांनाच माहिती आहे का प्रत्येक भाजी करायची एक वेगळी पद्धत असते, तशीच ही शेवळ्याची भाजी करायची पण एक वेगळी पद्धत आहे. पहिला आपण हे थोडे शेवळे जे कापून घेतलेत हे तेलावर टाकून थोडे थोडे करून सर्व शेवळे आपण फ्राय करून घेणार आहोत. म्हणून मी अगदी कमीच तेल टाकलंय, कारण का हे फ्राय करायला जास्त तेल लागत नाही, तुम्ही बघालच. आणि ह्याच उरलेल्या तेलात आपण ही भाजी बनवणार आहोत. हे सर्व शेवळे मी असेच फ्राय करून घेते. हे बघा, आपले शेवळे अगदी व्यवस्थित फ्राय करून झालेत, तुम्ही बघू शकता. आता हे व्यवस्थित तेल आपण निथळून घेणार आहोत आणि हा जो पाला कापून घेतलाय त्याच प्लेटमध्ये मी साईडला काढून घेते आणि उरलेले शेवळे पण असेच फ्राय करून घेते.
हे बघा, थोडे थोडे करून सर्व शेवळे आपले फ्राय करून झालेत. आणि तुम्हाला एक टीप देते, हे जे शेवळे आपण फ्राय करून ठेवलेत ना, हे थोडे गार झाले का वर्षभर पण आपण फ्रीझरमध्ये हे डब्यात भरून ठेवू शकतो आणि वर्षभर ह्याची भाजी बनवून खाऊ शकतो. आता चला, ज्या कढईत आपण हे शेवळे तळलेले त्याच कढईत आपण भाजी बनवणार आहोत. सर्वात आधी मी कांदा घालते यात. तेल खूप तापलेलं म्हणून अगोदरच कांदा ॲड केलाय. आता हिंग घालूया. नंतर हे आलं लसूण क्रश आहे, हे घेतले 2 चमचे आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आलं लसूण पेस्ट देखील यूज करू शकता किंवा आलं आणि लसूण अगदी बारीक चेचून देखील यूज करू शकता. कांदा छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा थोडा बाजूला करून हा तेजपत्ता घालते मी. मगाशी मुद्दामच घातला नव्हता कारण का ते शेवळे तळल्यावर तेलाचं टेम्परेचर खूप हाय होतं. आता कांदा आपला शिजून झालाय, ह्याच्यात एक एक करून मसाले ॲड करूया. सर्वात आधी हळद, नंतर हा घरचा agrikoli मसाला आहे तो यूज करणार आहोत. अगदी अर्धा चमचा एवढाच गरम मसाला घेतलाय, हा पण मी घरीच बनवलेला गरम मसाला आहे. आता हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. अर्ध्या मिनिटासाठी तरी हा मी व्यवस्थित परतून घेते, म्हणजे मसाला छान शिजला जातो. हळद आणि मसाला तेलावर परतून झाला की आपण हे सुकं खोबऱ्याचं जे वाटण घेतलेलं 4 चमचेच वाटण यूज करणार आहोत. आता वाटण पण तेलावर परतून घ्यायचंय. वाटण परतून झालं की हे जे शेवळे आपण तळलेत आणि हा पाला जो कापून घेतलेला तो ॲड करूया. मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक भाजी बनवायची पद्धत वेगवेगळी असते. मी हे शेवळे तळून घेते, काही जण हे शेवळे बॉईल करून घेतात, पण हे तळून घेतले का ह्याची टेस्ट खूप छान येते आणि तुम्ही असेच हे तळून ठेवलेले शेवळे वर्षभर देखील वापरू शकता. आता ही भाजी या मसाल्यात व्यवस्थित मिक्स करून झाली की गरजेप्रमाणे आपण पाणी ॲड करणार आहोत. ही भाजी नॉर्मली मी थपथपीतच करते म्हणून ग्लासभरच पाणी ॲड करणार आहे. पाणी ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
हे बघा, आता थोडी ह्याला उकळी काढायची आपण. तुम्ही बघू शकता भाजीला छान उकड आली आहे. आता ह्यात आपण हा चिंचेचा जो कोळ तयार केलेला तो ॲड करूया. 2 टेबलस्पून एवढा तो चिंचेचा कोळ मी तयार करून घेतलेला. चवीप्रमाणे मीठ आणि हे थोडं गूळ घेतलेलं ते पण ॲड करणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, चिंच ॲड केल्यावर गूळ आवर्जून तुम्ही ॲड कराच, तरच भाजीची टेस्ट व्यवस्थित लागेल. आता ह्याला उकळी काढून घेऊया. हे बघा, भाजीला छान उकळी आली आहे. आता ह्याच्यावर मी झाकण देते आणि आपल्या चुलीचं विस्तव थोडं कमी करून एक 10 ते 12 मिनिटासाठी या शेवळ्या आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. 10 ते 12 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का किती सुंदर अशी आपली ही शेवळ्याची भाजी रेडी झाली आहे. थोडी मिक्स करून घेते मी ह्याला. हे बघा, अगदी मटणासारखी दिसणारी ही शेवळ्याची भाजी आपली रेडी झाली आहे. ही भाजी जर तुम्हाला कुकरमध्ये करायची असेल तर 3 शिट्ट्या काढल्यात तरी झटपट अशी ही भाजी तयार होऊ शकते. भाजी आता मिक्स करून झाली की थोडीशी कोथिंबीर ह्याच्यावर गार्निश करते आणि चुलीचा विस्तव पूर्ण बंद करते आणि झाकण देऊन 2 मिनिटासाठी आपण अशीच ह्याला वाफ काढणार आहोत. वाफ एकदम कमी झाली, आता झाकण काढूया. हे बघा, असंच झाकण ठेवून आपण ही भाजी अशीच ठेवलेली, किती सुंदर असं ह्याला तरी आली आहे. आता ही भाजी ह्या सर्विंग प्लेटमध्ये मी सर्व करून घेते. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती, पुरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. अगदी मटणासारखी दिसणारी आणि मटणासारखीच लागणारी ही शेवळ्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने ही भाजी एकदा तरी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही रानभाजी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या रानभाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.